श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना मंगलमय शुभेच्छा. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. विठू माझा लेकुरवाळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. आषाढी एकादशी म्हटलं की लाखो संख्येने वारकरी पायी पंढरपूरकडे चाललेले असे चित्र आपल्या डोळ्यासमोर हमखास उभं राहतं. महाराष्ट्रातील खूप महत्त्वाची अशी ही वारी. देशाच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत येतात आणि मग आषाढी एकादशी वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. इतके दिवस पायी चालत येणारे वारकरी डोळे भरून विठ्ठलाचं दर्शन घेतात. अनेक वर्षापासून सुरू असणाऱ्या या वारीच्या परंपरेचा देशातच नाही तर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आषाढी एकादशी दिवशी घरात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची अगदी मनोभावे पूजा केली जाते. तसेच या दिवशी उपवासही केला जातो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तो कार्तिक एकादशीला संपतो. या काळात मांसाहार घेणं टाळलं जातं. आषाढी एकादशीला सर्व भक्त उपवास करतात. उप अधिक वास म्हणजे उपवास. उप अधिक वास म्हणजे देवाच्या जवळ बसणे. देवाजवळ बसणे म्हणजे शक्तीची साधना करणे. देव शब्दाचा अर्थ प्रकाशणे. प्रकाश हा अग्नीचा गुणधर्म आहे. ऊर्जेने धारण केलेले तेजस्वी बालिकेचं रूप म्हणजे एकादशी. तिचा उपवास म्हणजे अग्नीची पूजा. हवन करणे हा एकादशीचा खरा उपवास होय. ही पूजा करण्यासाठी अंतर्शुद्धीची आवश्यकता असते. हवनासाठी बसायचे तर शरीर हलके हवे, तसेच कार्यक्षम पण हवे. कार्यक्षम राहण्यासाठी पोषणमूल्य असणारा फलाहार घ्यावा. आषाढ महिन्यात पाऊस खूप असतो. पोटाला आराम मिळण्यासाठी लंघन म्हणजेच उपवास करणे फायदेशीर ठरते. म्हणून आषाढी एकादशीला उपवास करावा असं म्हटलं जातं. आणि आषाढी एकादशीपासून विविध सण उत्सव यांची रेलचेल सुरू होते. त्यामुळे प्रत्येक दिवशी आठवड्यातील सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार असे प्रत्येक वार या दिवशी आपण उपवास करतो. ह्यात उपवासाचं हे महत्त्व आषाढी एकादशीपासूनच सुरू होतं. आज आपल्या संस्कृतीत आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. याच आषाढी एकादशीविषयी मोजक्या गोष्टी आपण आज जाणून घेतलेल्या आहेत. त्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जय हरी विठ्ठल असा जप करायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtrian culture and food by Rajshri या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.